पार्थिव सरणावर रचले. इतक्यात स्मशानभूमीत असं काही घडलं की लोक ओरडत पळू लागले. बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पार्थिव सरणावर रचले. इतक्यात मधमाशांचे मोहोळ उठले, 15 जण जखमी. पोलादपूर तालुक्यातील निवे येथे वटसावित्री पूजनावेळी वटवृक्षाभोवती जमलेल्या 11 महिलांवर मधमाशांचे मोहोळ उठून असंख्य मधमाशांनी कडकडून चावे घेतल्याची घटना घडली होती. त्यानंतर आज 25 जूनला वडघर येथील अनुबाई कोंडीराम आमले या वयोवृद्ध महिला मयत झाल्याने स्मशानात त्यांचा अंत्यविधी सुरू असतानाच अग्नी दिल्यानंतर स्मशाना शेजारीच असणाऱ्या ऐनाच्या झाडावरील मधमाशांनी ग्रामस्थांवर अचानक हल्ला चढविला आणि ग्रामस्थांना डंख मारले. यावेळी पिसाळलेल्या मधमाशांनी ग्रामस्थांच्या पाठीमागे लागून अनेकांना घरापर्यंत पळविले. मधमाशांचा पिछा सोडविताना ग्रामस्थांना कडकडून चावे घेणाऱ्या मधमाशांनी बेजार केले. त्यामुळे ग्रामस्थ वाट फुटेल तिकडे सैरावैरा पळत होते. या हल्ल्यात सुमारे 15 ते 20 ग्रामस्थांना मधमाशांनी डंख मारल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. या हल्ल्यातील मधुमक्षिका दंशाने जखमी झालेल्या 7 ग्रामस्थांवर पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले, तर काहींनी खाजगी दवाखान्यात उपचार काहींवर सुरू आहेत.